आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. येणाऱ्या पनवेल महानगरपालिका निवडणुका लक्षात घेऊन खारघर प्रभाग क्रमांक 3 येथे भारतीय जनता पार्टीचे शहर जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आले. हे जनसंपर्क कार्यालय माजी सरपंच साजिद पटेल यांच्या पुढाकाराने सुरू करण्यात आले असून त्याचे उद्घाटन अरुण शेठ भगत, सदस्य महाराष्ट्र राज्य परिषद भाजपा यांच्या हस्ते पार पडले. या उद्घाटनाप्रसंगी अविनाश कोळी, जिल्हाध्यक्ष उत्तर रायगड भाजपा, प्रल्हाद केनी, निर्दोष केनी, विनोद घरत, मनसूर पटेल यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी उपयोग होणार असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे कार्यालय सुरू करण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले.
भारतीय जनता पार्टी ही अशी एक संघटना आहे, राजकीय पक्ष आहे की सातत्याने वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. पक्षामार्फत केंद्र आणि राज्याकडनं तर कार्यक्रम येतच असतात, पण स्थानिक लेवलला माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, माननीय अरुण शेठ भगत असतील, परेशजी ठाकूर साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली सर्वच कार्यकर्ते हे स्वतःहून वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतात. मग या ठिकाणी नागरिकांना भेडसावणाऱ्या वेगवेगळ्या समस्या असतील, त्यांचं निराकरण करणं असेल, या ठिकाणी नागरिकांना आधार कार्ड मिळवून देणं असेल, वेगवेगळ्या प्रकारचे दाखले असतील, अशा पद्धतीचं नागरिकांना काही अडचण असेल तर तत्परतेनं धावून जाणारा असा हा आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, त्याचं प्रत्येक नागरिकाची नाळ ही जुळलेली आहे. कारण सातत्याने या ठिकाणी नवीन कोणी राहायला आलं नवीन वसाहतीमध्ये, त्या ज्यांना ज्यांना अडचण असेल त्यांच्यासाठी धावून जाणं असेल, त्यांना मदत करणं असेल आणि इथे असलेल्या सगळ्या नागरिकांबरोबर एक वेगळ्या पद्धतीचा संवाद साधणं हे सातत्याने घडत असतं. आणि म्हणून तुम्ही म्हणाले तसं की याच्या अगोदरही या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं काढण्यात आलेलं आहे. आता सुद्धा तळोजा फेस 1 ला एक कार्यालय झालं, या ठिकाणी एक कार्यालयाचं जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. नागरिकांची नाळ जोडणं, त्यांच्याशी संपर्क करणं आणि नागरिकांना काही असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करणं, कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सातत्याने या सगळ्याशी जोडलेला आहे. त्याच्यामुळे हे जे कार्यालय आहे या कार्यालयातून अशाच पद्धतीचं नागरिकांची सेवा होईल याच्यासाठीच या कार्यालयाचं उद्घाटन. पनवेल महानगरपालिका एकूणच राज्यातल्या नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या. 1-2 तारखेला मतदान झालं, आता 20 तारखेला मतदान आहे काही नगरपालिकांचं आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ 200-225 नगरपालिकांचं मतमोजणी ही 21 तारखेला होणार आहे. त्याच्यानंतर महानगरपालिका 27 महानगरपालिका आहेत, त्या 27 महानगरपालिका या कदाचित 15, 16, 17 तारखेला, 18 तारखेला या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि 20 जानेवारीच्या दरम्यान कदाचित मतदान होण्याचं शक्यता, म्हणजे 30-35 दिवसाचा कदाचित तो पिरियड मिळणार आहे आचारसंहितेचा.
पनवेल महानगरपालिकेचा जर विचार केला तर पनवेल महानगरपालिकेत स्थापन करावी याच्यासाठी म्हणून माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब असेल यांनी प्रयत्न केले. त्यावेळेला देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सहकार्य केलं आणि 16ला महानगरपालिकेची स्थापना झाली, 17ला त्याची निवडणूक झाली आणि 17ला महानगरपालिकेची निवडणूक झाल्यापासून ते आतापर्यंत भारतीय जनता पार्टीला गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये हे चांगलं यश हे पूर्णपणे नागरिकांनी दिलं होतं. प्रभाग क्रमांक 3चा विचार केला तर प्रभाग क्रमांक 3 असेल, 2 असेल, या ठिकाणी आमचा निसटता पराभव झालेला होता आणि त्या निसटत्या पराभवामुळे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3 मध्ये 16-17 पासून ते आतापर्यंत माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, सभागृह नेते माननीय परेशजी असतील, यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणचे सगळेच पदाधिकारी कार्यकर्ते हे सातत्याने लोकांच्या मध्ये जात आहेत, काम करतायत. मग या ठिकाणी गटाराचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, या ठिकाणी उद्यानांचा प्रश्न असेल, या ठिकाणी खेळाचे ग्राउंड असतील, याच्याबरोबर नागरिकांना भेडसावणारे प्रश्न असतील, या सगळ्या बाबतीत आपण भारतीय जनता पार्टी म्हणून सातत्याने येतो. त्याच्यामुळे आम्ही विकास कामांच्या जोरावर आम्ही मतदारांच्या पुढे जाणार आहोत. गेल्या 17 पासून आतापर्यंत आम्ही जो विकास काम केलेले आहे आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता आहे आणि आता पुन्हा एकदा पनवेल महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता येणारच आहे. ट्रिपल इंजिनचं जे सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं सरकार हे आपण कुठल्याही परिस्थितीत चांगल्या पद्धतीने लोकांची विकास कामं करणार. त्याच्या विकासाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.